आपण बघितलं असेल तुळजापूरमध्ये जो काही प्रकार त्या ठिकाणी झाला की एखाद्याच्या घरापुढं जाणं, समूहानं जाणं, हातामध्ये कोयतं, कत्त्या, रिव्हॉल्वर घेऊन त्या ठिकाणी जाणं, त्याच्या घराच्या समोर जाऊन गोळीबार करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्या पद्धतीनं कुलदीप मगर जे ह्या कालच्या हाणामारीमध्ये अतिशय गंभीर स्वरूपात जखमी आहेत, त्यांचा जबाब मी त्या ठिकाणी वाचला. त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय की तू निवडणुकीमध्ये पिटू गंगण्याच्या विरोधात काम केलंय तर तुला उचलून नेऊन त्यांच्या समोरच तुला मारू. मला वाटतंय अशा पद्धतीची धमकी जर ह्या गुंडवृत्तीची लोक एखाद्याच्या घरात जाऊन देत असतील तर नेमकं काय त्यांना दर्शवायचंय का? ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी मसाजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची त्या ठिकाणी हत्या केली, त्याच पद्धतीनं इथं तुळजापूरमध्ये करायचं होतं का? ह्याच्या बाबतीत त्यांना माझं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं आपण या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना पाठीशी घालताय, संरक्षण करताय त्यांचं, हे योग्य आहे का? आणि तुळजापूर शहरातील नागरिकांना तरी हे मान्य आहे का? हा माझा साधा सवाल आहे. आज विरोधी पक्षाच्या उमेदवाराच्या घराच्या समोर हा प्रकार झालाय, उद्या प्रत्येकाच्या घरासमोर जर ह्याच्यावर पोलिसांनी कठोर पद्धतीची कारवाई जर नाही अवलंबली तर हा प्रसंग उद्या तुळजापूरमधल्या प्रत्येक सामान्य माणसाच्या वाट्याला येणार आहे. आणि जे त्या ठिकाणी नाक बुरडून म्हणत होते की तुळजापूरची बदनामी, या ड्रग्सच्या 2 नंबरच्या धंद्याच्या पैशातनं आलेली जी काळी संपत्ती आहे त्या संपत्तीच्या माध्यमातनं त्या 2 नंबरच्या पैशाचा हा उन्माद आहे. त्यामुळं ही आका संस्कृती परत आपल्या जिल्ह्यात पण आणायची आहे का? अशा वृत्तीची लोक आपल्याला जोपासायची आहेत का? हा साधा प्रश्न मला आता जनसामान्य लोकांना आहे आणि शासनाने जी दखल घ्यावी, पण ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी घडताना दिसतंय त्या पद्धतीनं पोलिसांची यंत्रणा सुद्धा अशा गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना पाठीशी घालायचं काम करते, हे अतिशय दुर्दैवी आहे, निषेधार्ह आहे. आणि अपेक्षा इतकीच आहे की आता ह्या वृत्तीच्या आरोपीवर कठोरातली कठोर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे.
आणि इतकंच नाही तर ड्रग्सच्या व्यवसायामध्ये जी लोक सम्मिलित होती त्याच लोकांकडं नेमके हे गावठी रिव्हॉल्वर पिस्टल आले कुठून, हा गोळीबार झाला कशा माध्यमातनं, ही शस्त्र त्यांना कोणी दिली, हे कुठून आणलं गेलं, या सगळ्या प्रकरणाची चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि ह्याच्यातले जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर पद्धतीची कारवाई पोलिसांनी करावी ही अपेक्षा ह्या धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं माझी पोलीस प्रशासनाकडनं आहे.
अवैध शस्त्र रॅकेट आहे का? चौकशीची
आता खरं तर मला वाटतं हा प्रश्न, कारण ड्रग्सच्या संदर्भात आम्ही वारंवार सांगितलं की बाबा ह्या पद्धतीचं विष इथं आणून विकलं जातंय, त्यावेळेस त्या ड्रग्सच्या अनुषंगानं हे रॅकेट उद्ध्वस्त व्हायला पाहिजे, याच्यातले आरोपी त्या ठिकाणी पकडले गेले पाहिजेत, ह्याच्यात जे पोलीस वाचवायचा प्रयत्न करतायत तशा पद्धतीनं कुणाला वाचवलं नाही गेलं पाहिजे आणि तरुण पिढीचं आयुष्य पुढचं बर्बाद नाही झालं पाहिजे, अशा पद्धतीच्या लक्षवेधीची अपेक्षा होती.
कोणाकडे?
पण मी एका आमदार महोदयाची लक्षवेधी वाचली, जणू काही ड्रग्स ह्या पद्धतीचं व्यसन इथं येऊ नये आणि त्याच्या विरुद्ध जे लढतायत त्यांनाच टार्गेट करायचं. मी त्याच्यात ऐकलं प्रसार माध्यमाचं सुद्धा नाव त्या ठिकाणी घेतलं गेलंय. तुम्ही काय खोट्या बातम्या केलत्या का? पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केलता का फडणवीस साहेबाच्या? फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत, त्यांच्या पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केलता का? त्यांना 2 महिने जेलमध्ये ठेवलं होतं, ते सगळं खोटं होतं का? आणि जे काय प्रकार घडला, जे ड्रग्सचं व्यसन या ठिकाणी आणलं गेलं आणि त्याच व्यसनाच्या माध्यमातून आज ही अवैध शस्त्र आणून त्या शस्त्राचा धाक दाखवून त्या ठिकाणी गोळीबार करायचा प्रकार जर घडत असतील तर मला वाटतं ह्याचा विचार आता त्या ज्यांनी आपल्या आकलेचं दिवाळं निघालंय हे त्या लक्षवेधीतनं सिद्ध केलंय, त्यांना मला विचारायचंय की आता तुळजापूरची बदनामी होत नाही का? आता तुळजाभवानीचं नाव त्या ठिकाणी आपल्या ह्या वागण्यामुळं त्याची बदनामी होत नाही असं वाटत नाही का आपल्याला? मला वाटतं याचा विचार प्रत्येक लोकप्रतिनिधींना करणं अपेक्षित आहे आणि अशा पद्धतीची जे कोणी लोक असतील त्या लोकांना खड्यासारखं वेचून आपण बाजूला टाकणं हे आपलं पहिलं कर्तव्य असलं पाहिजे. मला वाटतं ते त्या ठिकाणी पार पाडताना दिसत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.